आज आपण जनावरांच्या गळ्यात घालण्यासाठी कंडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला ह्या अशा प्रकारे 4 दोऱ्या घ्यायच्यात. 4 दोऱ्या प्रत्येकी 9 ते 9.5 फुटाची एक दोरी, 9-9 फुटाच्या किंवा 9.5-9 फुटाच्या आपल्याला 4 दोऱ्या घ्यायच्यात. कलरच्या जर घेतल्या तर दिसायला छान दिसेल. ह्या अशा पद्धतीने घ्यायच्या, लय मोठ्या पण नाही लय बारीक पण नाही. ते घेतल्याच्या नंतर त्याची चारी टोके असे एकत्र जुळून घ्यायचे. जुळून घेतल्याच्या नंतर ह्या दोऱ्याचा मध्य काढायचा आपल्याला. अशा पद्धतीने मध्य काढायचा. तर आपला मध्य हा इथं आला पहा. तर आपल्याला या ठिकाणी थोडंफार दावं वळून घ्यायचं. तर ते पहा अशा पद्धतीने ह्या रस्स्या चारी पण अशा अंगठ्याला गुंडाळून ठेवा. तर पहिल्यांदा आपण हिरवं दावं वळवतो. पहा असं फिरवायचं, जिकडं पीळ दिलेलं आहे तिकडं फिरवायचं. हे असं थोडं फिरून घ्यायचं, हे असं फिरवायचं थोडं, लई जास्त पण नाही फिरवायचं. आणि हे पहा अशा पद्धतीने दावं वळायचं. लई टाईट पण नाही करायचं, नॉर्मली वळत राहायचं. पद्धतीने वळून घेतल्याच्या नंतर आता हे झालं 2 दावे आपण वळलेत. हे पहा अशा पद्धतीने दिसतंय. ही अशी खाच आहे. तर ही जी खाचीत ह्या खाचीमध्ये आपल्याला ह्या उरलेल्या 2 दाव्यापैकी एक दावं ह्या खाचीमध्ये वळीत चालायचं. तर ते पहा अशा पद्धतीने आपण ते दावं वळायचं. पहा ही पहा ही खाच, तर ह्या खाचीतून घ्यायचं हे दावं. पहा हे अशा पद्धतीने जास्त वळायचं पण नाही, थोडं त्याला फिरवलं की ते येतं. परत एकदा अशा पद्धतीने. आणि हे वळत असताना हे पहा असं असं फिरवायचं. पहा असं फिरलं ते टाईट होतं, फिरवलं टाईट होतं. असं अशा पद्धतीने नॉर्मली थोडं थोडं फिरवायचं आणि प्रत्येक असं काचीतून जाऊन द्यायचं. अशा पद्धतीने.
झालं. आता शिल्लक राहिलं आपलं हे एक दाव. तर हे दाव पण आपल्याला असं खाचीमधून जाऊन द्यायचं. तर आता हे उरलेलं शिल्लक दाव कुठल्या खाचीतून जाऊन द्यायचं हे पहा. आता ह्या खाचीतून जाऊन द्यायचं, ह्या खाचीतून. म्हणजे हे पांढरं दाव आणि हिरवं दाव ह्या दोन दाव्याच्या नंतरची खाच, ह्या खाचीतनं परत हे हिरवं पांढरं येणारी खाच ह्याच्यातून आपलं हे शिल्लक दावं जाईल. परत हे हिरवं पांढरं येणार, हिरवं पांढरं झाल्याच्या नंतर येणाऱ्या खाचीतून हे दाव करून दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने पहा कसं दिसायला एकदम व्यवस्थित. हिरवं पांढरं हिरवं पांढरं हिरवं पांढरं, म्हणजे एकंदरीत एक आड एक आलं आपलं. मस्त दिसताना पण व्यवस्थित आणि छान दिसतं. आता एक काढून घ्या आणि एकदा परत आपला मध्य पहा कुठे येतोय तर पहा, दोन्हीही जिथपर्यंत ओवले ते असं धरा आणि मध्य बघा व्यवस्थित येतोय का खाली बघा. आपल्याला हा मध्य जमला पाहिजे दोन्ही दाव्याचा. पहा पद्धतीने मध्य येईल. तर मग इथं आपल्याला बांधायचं आहे, इतकं आपल्याला बास होत आहे. ह्याच्यातून ओवून घेता येईल नंतर जनावराला बांधत असताना. ते अशा पद्धतीने थोडं असं पिळवा आणि नंतर मग हे अशा पद्धतीने आपल्याला इथं गाठण टाकायची. तर ती कशी टाकायची ते तुम्हाला सांगतो. जास्त जे वळल्या गेलेलं आहे जास्तीचं ते सोडून घेऊत. कुठलंही हे पाठीमागचं सगळ्यात पाठीमागचं ह्या भागाकडलं हे पाठीमागे हिरवं दावं राहिलं आहे माझं ह्या भागाकडलं, ही बाजू उजवी बाजू, या उजव्या बाजूकडलं हे सगळ्यात वरचं दावं हे हिरवं आहे, हिरवं घेतलं आहे मी, किंवा तुम्ही दुसरंही घेऊ शकता. तर त्याला काय करायचं, हे असं अंगठा ठेवायचा. हे बघा अंगठ्याच्या खाली हे दोन दावे असे पद्धतीने विणलेले, त्याच्यावरती हा अंगठा आणि हे असं येडे टाकायचे. एक, 2 3 3 येडे टाकले की नंतर मग हेच दावं अंगठा हळूच बाजूला काढायचा आणि त्याच्यामधून हे अशा पद्धतीने ओवून घ्यायचं. हे असं हळूच. हे गाठण व्यवस्थित पहा, ही इतकी मजबूत गाठण होती की परत सुटत नाही. पहा, त्याच्यानंतर हे असे दावे सरकून घ्यायचे हळूहळू. पहा, हेच एकावर एक जाऊन द्यायचं नाही, ते जशा क्रमात हे केलंय त्याच क्रमात असे ओढून घ्यायचे. हे इतकं शिल्लक पडलं दावं हे, तर हे अशा पद्धतीने असं ओढून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे गाठण मजबूत पॅक करायची. तर त्यासाठी पहा, हे इथून आपल्याला हे असं दावं पुढं पुढं सरकीत चालायचं, हे अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने. ही गाठण बऱ्याच जणाला येत नाही, व्यवस्थित पहा, अवघड नाही, सोपी आहे. हे पहा, परत एवढं झोळ निघाला तो परत असा ओढून घ्यायचा असा. परत अजून एकदा थोडी पॅक करूत आपण. तर परत एकदा पहा, पहिल्या राऊंडपासून असंच चाळीत चालायचं आहे. आता पहा, झोळ जास्त नाही राहिला, झालंय व्यवस्थित. दरवाजाची कडी असते, त्या कडीत लटकवलं तरी चालतंय आपल्याला, थोडं विणू पुस्तक विणण्यासाठी. तर आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, हे 4 दावे ह्या साईडला, एका साईडला 4 दावे एका साईडला असं करायचं आहे. जर कलरचे असतील तर कलर कॉम्बिनेशन आलं पाहिजे. 2 हिरवे दावे, 2 पांढरे दावे, 2 हिरवे आणि 2 पांढरे, अशा पद्धतीने हे 4 दावे आपण एका बाजूला 4, एका बाजूला 4. आणि आता विणायला सुरुवात करायची. यासाठी काय करायचं आहे, 4 4 दावे झाले तर जो पण उजव्या साईडचा भाग आहे त्या उजव्या साईडचं सगळ्यात वरचं दावं, उजव्या साईडचं जे सगळ्यात वरचं दावं आहे ते दावं, ही जी 4 भाग आहेत ही ह्या 4 दावेच्या इकडल्या डावीकडले 4 दावे, ह्या 4 दाव्याच्या 2 डावे आणि हे 2 दावे, ह्या 2 दाव्याच्या मधून घ्यायचं. पहा तुम्हाला सांगतो मी, हे उजव्या भागातले 4 दाव्यातले हे वरचं दावं हे घेतलं असंच खालून, खालून घेतल्याच्या नंतर ही डाव्या बाजूचे जे 4 दावे आहेत तर त्या 4 मधले जे 2 दावे आहेत, हे पहा, हे 2 आणि हे 2, तर ह्याच्यामधून इकडलं दावं असं घ्यायचं वरून असंच, परत इकडल्या साईडला.
व्हिडिओ न पळवता कसलाही स्किप न करता पहा, एकदा समजूस तर. तर आता हे दावा आपलं असंच विणून इकडं आलं ह्या साईडला. ह्या साईडला आलंय म्हणल्याच्या नंतर आता आपल्याला ह्या डाव्या साईडचा दावा घ्यावा लागेल, कारण की ज्या साईडचा दावा आपण विणून घेतो ते त्याच साईडला जातं. जसं की उजव्या साईडचं विणून घेतलं ते परत उजव्या साईडलाच आलं, म्हणून आता डावी भाग विणायचा आहे. विणत असताना लक्षात ठेवायचं कुठला दावा घेतलाय. तर डाव्या बाजूचं परत तसंच, हे पहा डाव्या बाजूचं सगळ्यात वरचं दाव आहे हे पांढरं. तर हे आपल्याला असंच खालून खालून घ्यायचं, खालून या उजव्या बाजूच्या दोन दाव्याच्या मधून, हे पहा दोन दावे हे असं मधून मधून घ्यायचं, असं मधून घ्यायचं आणि थोडं असं थोडं फक्त असं टाईट केल्यावर करायचं, जास्त नाही करायचं, उगाच थोडं नॉर्मल, म्हणजे जास्त लूज पण राहत नाही, जास्त अति टाईट पण होत नाही. अति टाईट केल्यावर बी ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आता हे झालं आपलं डावा बाजू. तर उजव्या बाजूला राहिलं आपलं वरती गेलं पांढरं दावा. तर परत अशा पद्धतीनेच हे असं खालून घ्यायचं इकडल्या डाव्या बाजूच्या दोन दाव्याच्या मधून, अशा पद्धतीने. पहा आता लक्ष देऊन पहा कसं. तर ही उजवी बाजू घेतली, आता डाव्या बाजूचे, डाव्या बाजूचं वरील दावं एक ह्या उजव्या बाजूच्या दोन दाव्याच्या आतमधून, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने घ्यायचं. आपण ह्याच्यात कंड्यामध्ये मध्यभागी घंटी कशी घालायची ते पण सांगतो, व्हिडिओ पहा. अशा पद्धतीने विणून घ्यायचं. पहा आता हे मी मध्य अर्ध्यामध्ये जिथं घंटी टाकायची तिथपर्यंत येऊस तर मी पटपट विणून घेतो. बघा आपण अर्ध्यात आलेलो आहेत विणकाम करत, पहा झालं अर्ध्यापर्यंत. आणि जी शिल्लक राहतं हे दावं तर हे आपल्याला विणताना जाईनच तेवढं. तर आता हे बघा विणकाम कसं मस्त आलंय, शांतपणे हळूच असं विणकाम करायचं. पहा चारी बाजूने आपल्याला जी विणी असते तसं विणीसारखं दिसतं. पहा ही बाजू साईडची, ही वरची बाजू, ही पहा इकडली आणि ही पहा खालची बाजू. पहा सगळ्या बाजू अशा व्यवस्थित दिसतात आपल्याला. घंटी टाकून तर घंटीचं काय झालंय, माझ्याकडे घंटी पहा ही बारीक होलवली आली, त्याच्यामुळं मला ही घंटी आता व्यवस्थित टाकता यायची नाही, तरी मी टाकून दाखवतो. घंटी टाकताना आपल्याला हे सोडावं लागेल. तर सोडताना कुठल्याही बाजूला हे जे चार दावे ह्या उजव्या साईडचे चार, हे डाव्या साईडचे, कुठल्याही एका साईडच्या दाव्यामध्ये आपल्याला घंटी टाकायची. तर ज्या साईडचा आता मी हे माझं इन्कम आता मला उजव्या बाजूचं दावं विणायचं आहे, तर मी ही घंटी ही जी डावी बाजू आहे त्या डाव्या बाजूत टाकतो, कारण विणकाम माझं आता हे दावं मला विणायचं आहे हे उजव्या साईडचं, म्हणून उजव्या साईडला न टाकता मी ही घंटी डाव्या साईडला टाकतो. आणि हे उजव्या साईडचे जे चार दावे आहेत ते आपलं विणकाम उकलू नये म्हणून आपल्याला हे अशा पद्धतीने तिथले तिथंच असे गुंडाळून ठेवायची. ती एक घंटी आपली त्याच्यात टाकूच तर त्या दाव्यात हे अशा पद्धतीने गुतोडा होऊन देऊ नका, हळूच टाका. गुतोडा झाल्यावर पुन्हा अवघड होईल का. झालं. तर आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं अशा पद्धतीने. नंतर असे खेचून घ्यायचे दावे आणि घंटे असे हळूहळू हळूहळू पुढं सरकवा. नसता हे पहा अशा पद्धतीने हे दावं उसवून हळू सरकवा. हे घंटीला आतून जरा हे आणेदार असल्यामुळं प्लेन घंटे असले आतून तर काही नाही होत, आणि सुती दावे त्यातले त्यात. ते ही झाली आपली अशा पद्धतीने घंटे. आता विणून दाखवतो. थोडं विणायला इथं थोडा त्रास होईल घंटी टाकल्यामुळं. एक घंटी मागं पुढंच तर घंटी मागं पुढं हलत नाही, काही नाही, त्याची चिंताच करू नका तुम्ही घंटी मागं पुढं हलण्याची. तर काय करायचं, घंटी झाली इथं, तर आपली बाजू हे पहा, हे पांढरं दावं हे डावीकडे गेलेलं आहे, ह्याचा अर्थ आपली डावी बाजू विणून झाली, उजवी बाजू चालू आहे. तर उजव्या बाजूचं हे सगळ्यात वरचं दावं हे पहा पांढरं, तर हे खाली यायचं, खालून असंच ह्या डाव्या बाजूचे हे पहा दोन दावे दोन दावे त्याच्यामधून हे पहा दोन दाव्याच्यामधून हे पहा अशा पद्धतीने घ्यायचं, अशा पद्धतीने. आणि घंटी आपली अशी पुढं सरकून घ्यायची. आता आपलं चालू काय आहे, आता डावी बाजू हे करावं लागेल ना, तर डाव्या बाजूचं सगळ्यात वरचं दावं हे पहा हे हिरवं, तर हे हिरवं दावं हे अशा पद्धतीने खालून घ्यायचं आहे आपल्याला, खालून हे पहा घंटीतच हे पहा अशा पद्धतीने खालून घ्यायचं आहे, हे असंच खालून खालून हा. आणि ह्या उजव्या साईडच्या दोन दाव्यामधून घ्यायचं. हे चार दावे आहेत ना उजव्या साईडला, हे पहा हे चार दावे आहेत ना, तर ह्या दोन दाव्यामधून असं हे हिरवं दावं खालून असंच ह्या दोन दाव्यामधून घ्यायचं असं.
चला आता घंटी आपली मागं पडेल. आता घ्यायचं आपल्याला उजव्या बाजूचं, उजव्या बाजूचं वरचं दावं, डावं तर विणलं, उजव्या बाजूचं वरचं दावं हे असंच खालून घ्यायचं, परत खालून हे डाव्या बाजूचे दोन दाव्यामधून हे अशा पद्धतीने थोडं इथं पॅक आवळून धरायचं आणि थोडं असं पॅक विणून पॅक घ्यायचं, कारण इथं घंटी आहे आपली, पॅक विणून घ्यायचं थोडं. हे झालं उजवं. आता परत व्हिडिओ स्किप करू नका, हे घंटी पीठ होऊस तरच मी तुम्हाला विणून दाखवतो, नंतर फास्टमध्ये विणून तुम्हाला व्हिडिओ स्किप करून नंतर शेवटला दाखवल. एवढेच इथलं थोडंफार दोन चार येडे विणताना पहा. तर आता हे झालं उजव्या बाजूचं. आता डाव्या बाजूचं पांढरं दाव आहे ते असंच खालून घ्यायचं, ते असंच परत खालून घ्यायचं, घंटीच्या खालून नाही, डाव्याच्या खालून हे वरचं दावं घ्यायचं. हे पहा, हे पांढरं दावं हे डाव्या बाजूच्या दाव्याच्या खालून घेतलं, हे आलं खालून, हे पहा. आणि उजव्या बाजूच्या दोन दाव्याच्या मधून घ्यायचं, हे पहा, दोन्हीकडे दोन्हीकडे उजव्या बाजूचे, आणि त्याच्यामधून हे डाव्या बाजूचं वरचं दावं हे घेतलं विणून आणि त्याला असं आवळा थोडं, हे घंटी बाजूला जाऊस तर आवळायचं, नंतर लय आवळायची गरज पडत नाही आपल्याला, घंटी फिट होण्यासाठी आपल्याला ते आवळायचं आहे असं. आणि परत आता आपलं उजव्या बाजूचा दावा सेम, आपला क्रम हुकून द्यायचा नाही, क्रम हुकला का मग विणकाम लगेच हुकतं आपल्या, नंतर फिनिशिंग टच आपल्याला जो पाहिजे तो भेटत नाही, त्याच्यामुळं आपला जो क्रम आहे तो क्रम हुकू द्यायचा नाही, शक्यतो कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं विणकाम करताना हे, कारण की विचलित जर झालं आपलं मन कुठंतरी, समजा मन विचलित झालं की क्रम लक्षात राहत नाही, क्रम हुकला की हे जसं असं पहा, हे कसं व्यवस्थित फिनिशिंग दिसते आपल्याला, तशी फिनिशिंग दिसत नाही, त्याच्यामुळं लक्षात ठेवायचा आपला क्रम कुठला चालू, कुठल्या बाजूचं दावं विणलंय, कुठल्या बाजूचं विणायचं आहे, तो क्रम लक्षात. आपण घंटीमध्ये फिट झाली व्यवस्थित आपली. आणि तुम्हाला वाटेल हे आपले चार दाव्याच्या मध्ये विणलेले, त्याच्यामुळे दावे पण तुटणार नाही, चार दावे खालून आहेत, चार दावे वरून आहेत, काही तुटत नाही. तर ह्याच्यातलं एखादं दावं तुटलं बी तरी हे विणकाम असल्यामुळं कंड्याला अजिबात काही होत नाही. तर हे मी विणकाम असंच फास्टमध्ये विणून घेतो. अशा पद्धतीने आपण संपूर्ण कंडा विणून घेतलेला. आणि इथं आपण गाठण टाकताना कुठलंही एक दावं जे पण लांब असेल ते दावं घ्यायचं आणि त्या दाव्याची पण सेम मगाशी सांगितलेल्या पद्धतीने आपल्याला गाठण टाकायची.
हे छोटं आहे, आपल्याला मोठा दावा घ्यायचा आहे. मोठा आपल्याकडे हे पण आहे. तर हे अशा पद्धतीने अंगठा धरा आणि मोठं दावं त्या अंगठ्यावरून असे राऊंड मारा. पहा, हे अशा पद्धतीने सगळे दावे असे व्यवस्थित समोरच्या बाजूने करून घ्या असे. आणि अंगठ्यावरून 1, 2, 3, 4 आणि हे 5, 5 राऊंड करा. हे पहा, 1 2 3 4 5 आणि अंगठा असा हळूच बाजूला करा. 5 राऊंड असल्यामुळे अंगठा घेताना हळूच आणि ह्याच्यामधून हे टोक असं टाकून घ्या हळूहळू. लक्षपूर्वक पहा मित्रांनो, काही घाई करू नका, थोडा 4-5 मिनिटं वेळ लागू द्या. ते अशा पद्धतीने विणून घेतल्यावर हे आपल्याला पहिल्या राऊंडपासून दावं चाळून घ्यायचं आहे. पहा, आणि क्रम वाईज चाळून घ्या, खालीवर इकडं तिकडं क्रम होऊन देऊ नका, एकावर एक दावं पडून देऊ नका, क्रम वाईज. हे पहा, चौथा राऊंड आणि हा पाचवा राऊंड, इतका आपला झोळ निघाला तो असा ओढून घ्या. परत एकदा चाळून घ्या दावा क्रम वाईज. हे असं चाळल्यामुळं ही गाठ मजबूत होते. परत परत एकदा चाळून घ्या. हे आपली गाठणीमधून ह्याच्यातून आलेलं दावं, हे गाठ मारलेलं दावं आहे, हे दावं लक्षात ठेवा, कारण वडताना हेच दावं वडा किंवा इतरत्र दुसरे दावे वडले तर हे विणकाम विस्कळून, त्याच्यामुळे ह्या गाठीतून आलेलं गाठ मारलेलं दावं लक्षात ठेवा. हे असं चांगलं व्यवस्थित ते सगळं चाळून घ्यायचं, म्हणजे गाठ पॅक होईल.
गाठ मजबूत करणं फार महत्त्वाचं आहे. तिथे आपली गाठ व्यवस्थित टाईट झालेली पाहू शकता. आता आपला कंडा तुम्हाला दाखवतो. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे ह्याच्यातून हे दाव बांधण्यासाठी असं वळून घेणार असं. हे जास्त मोठं पण नाही झालेलं, पहा एकदम ॲक्युरेट मापात आलेलं आहे. हे असं हा मध्ये हे गळ्यामध्ये आणि अशा पद्धतीने आपण हे इथं आपण गाठ अशी मारू शकता. अशा पद्धतीने आपला चौकोनी कंडा तयार आहे. मित्रांनो, केलेला कंडा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर आपल्याला अशाच पद्धतीने गोल कंडा कसा बनवायचा याबद्दल सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.